सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोप्या पद्धतीने घट कसा बसवायचा, त्याचबरोबर अखंड दिवा जो आपण लावलेला आहे त्यामध्ये कुठली वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे दिवा जो आहे तो नऊ दिवस विझणार नाही. तर पूजेच्या आधी आपल्याला जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा किंवा शुभ कार्य हे अग्नीच्या साक्षीने केलं जातं, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी तांदळाची रास करायची आणि असं अष्टदल कमल काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही अष्टदल कमल काढू शकता. नवरात्रीमध्ये अशा प्रकारे आपल्याला अष्टदल कमल काढून त्यावरती हळद कुंकू वाहून असा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही घट बसवत असाल तर अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. अशा प्रकारे बघा, जर तुम्हाला अष्टदल कमल जमले नाही तर तुम्ही स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिकही जमले नाही किंवा वेळ मिळाला नाही तर तुम्ही तांदळाची जी रास आहे त्यावरती अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. दिव्याला हळद कुंकू वाहून घ्या, फुले वाहून घ्या आणि अशा प्रकारे आपल्याला दीपपूजन करून घ्यायचं आहे. आता आपण घट मांडणी कशी करायची आहे ते बघूया. या व्हिडिओच्या शेवटी मी शुभ मुहूर्त जो आहे दोन हजार चोवीसचा घटस्थापनेचा तो सांगितलेला आहे. तर आता पहिल्यांदा आपण पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती बसवणार आहोत. आता गणपती बाप्पांना कुंकू लावून घ्यायचं आहे, अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल ते आपल्याला पानावरती ठेवायचे आहे. कुलदेवीला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि तुमचे माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तुम्ही इथे आसनस्थ व्हा असं तुम्हाला देवांना सांगायचं आहे, कुलदेवीला सांगायचं आहे. फुलं जी आहेत ती वाहून घ्यायची आहे. अशा घटाच्या मांडणीसाठी तुम्ही देव्हाराच्या समोर एखादा चौरंग किंवा पाट मांडून त्यावरती लाल वस्त्र, हिरवे वस्त्र, गुलाबी वस्त्र अंथरून अशा प्रकारे घट मांडणी करू शकता. आता बघा, घटासाठी हा जो सुगडा असतं किंवा मातीचा जो घट असतो तर तो लागतो इथे. तर अशा पद्धतीने तो आपल्याला दोन तास का होईना पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला हळद आणि कुंकवाच्या पाच पाच रेषा काढायच्या आहेत, खालून वर अशा रेषा काढायच्या आहेत आणि स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघा, असा कलाव्याचा धागा जो मिळतो तो इथे आपल्याला लागणार आहे, म्हणजे लाल पिवळा जो धागा आहे, जे रक्षासूत्र आपण म्हणतो ते इथे लागणार आहे. तर हे आता आपल्याला या कलशाच्या गळ्याभोवती असं बांधून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी भरून घ्यायचं, स्वच्छ पाणी जे आहे ते भरून घ्यायचं आहे आपल्याला.
घट मांडणी करताना. स्वच्छ पाणी भरून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, त्याचबरोबर अक्षता, एक रुपयाचं नाणं, फूल हे टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे एक. एवढं साहित्य आपल्याला जो कलश आहे किंवा जो घट आहे तो मांडताना यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर विड्याची पाच पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि ती या घटामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. हे सगळं करत असताना आपल्याला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीचा जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा देखील सतत जप करायचा आहे. अशा पद्धतीने बघा पाच विड्याची पानं आपण यामध्ये ठेवून घेतलेली आहेत. आता जो नारळ आहे तो आपण यावरती ठेवूयात. नारळ जो आहे तो पहिल्यांदा पाण्याखाली धरा, थोडंसं पाणी शिंपडा त्याच्यावरती आणि नंतर मग आपल्याला असा कलशामध्ये तो ठेवायचा आहे. आता इथे या ठिकाणी बघा हे टोपली जी आहे ती मी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पत्रावळी वापरत असतील तर तुम्ही ती वापरा किंवा ताटात जर तुम्ही बसवत असाल तर ताटामध्ये तुम्ही अशी माती पसरून घेऊ शकता. आता ही माती जी आहे ती शेतातील माती वापरायची आहे आणि माती घेत असताना ती अगदी बारीक किंवा चाळून घेऊ नका, त्यामध्ये थोडे थोडे असे खडक असले पाहिजेत. यामुळे काय होतं की हवा खेळती राहते मातीमध्ये पण आणि जे पाणी आहे ते व्यवस्थित मातीमध्ये शोषलं जातं. जास्तीचं पाणी जे आहे ते खाली जे भांडं आपण स्टीलचं ठेवलेलं आहे त्यामध्ये पाझरतं. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित माती आणायची आहे. जराशी खडकाळ अशी माती आणायची, चाळून घ्यायची नाही माती. आणि त्या मातीमध्ये अशा प्रकारे आपल्याला धान्य जे आहे ते बाजूने पसरून घ्यायचं आहे. बरेच जण मातीमध्ये हे जे धान्य आहे ते मिक्स करतात आणि मग माती पसरवतात. यामुळे काय होतं, जे धान्य आहे ते घटाच्या खाली दबल्या जातं आणि त्यामुळे घट चांगला दाटसर व्यवस्थित येत नाही. आता बघा, आता माझ्याकडे फक्त गहूच आहे धान्य, पण घटामध्ये सप्तधान्य वापरलं जातं. तांदूळ, तीळ, हिरवे मूग, चणा डाळ, त्याचबरोबर सातू, मका, ज्वारी, गहू हे जे धान्य आहे सप्तधान्य ते अशा प्रकारे मातीमध्ये पेरलं जातं. सप्तधान्य नसेल तर कुठलेही पाच धान्य तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे एकच आहे व्हिडिओसाठी म्हणून मी दाखवत आहे, पण इथे तुम्ही सप्तधान्य किंवा पाच धान्य वापरू शकता. तर अशा प्रकारे हा घट जो आहे आपल्याला असा मधोमध बसवून घ्यायचा आहे. हळद कुंकू वाहून घ्यायचा आहे घटाला. आणि घट म्हणजे साक्षात आपल्या कुलदेवीची स्थापना आपण करत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा आपण करत असतो. आणि अशा प्रकारे बघा छानसा गजरा, वेणी आपल्याला घटाला अर्पण करायचे आहे, आपल्या कुलदेवीला, आपल्या देवी आईला अर्पण करायचे असते. आता बघा घटस्थापनेचा जो संबंध आहे तो कृषी क्षेत्राशी आहे, आपल्या शेतीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आहे. या दिवसांमध्ये भरघोस धान्य आलेलं असतं, त्यामुळे आपल्या कुलदेवीच्या उपासनेबरोबर, सेवेबरोबर आपल्या शेतातील मातीचं पूजन, त्याचबरोबर आपल्या शेतातील धान्याचं पूजन केलं जातं. आणि आपल्या कुलदेवीबरोबरच आपली जी धरणी माता आहे तिची पण कृतज्ञता व्यक्त केली जाते. आणि आमच्या घरामध्ये भरभरून अन्न धान्य यावं, कशाची कमतरता राहू नये, कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा अशी प्रार्थना केली जाते. आता कुलदेवीची इथे आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. यासाठी ओटीचं साहित्य म्हणजे जो पीस आहे तो घ्यायचा, शृंगाराचं साहित्य जसं की जोडवी, हिरव्या बांगड्या, त्याचबरोबर तांदूळ आणि पाच असे साहित्य जे ओटीमध्ये भरतो आपण ते ठेवायचे आहे. आणि कुलदेवीची आपल्या ओटी भरायची आहे, पाच फळं ठेवायची आहे नैवेद्यासाठी. आणि ही जी ओटी आहे ती घरातील स्त्रियांनी स्वतः नंतर वापरली तरी चालेल. जे शृंगाराचं साहित्य आहे आपण स्वतः वापरलं तरीही चालेल. जी फळं आहेत ती नैवेद्य म्हणून आपण स्वतः खाल्ली तरी चालतील. अशा प्रकारे आपल्याला ही घटस्थापना जी आहे ते करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घट बसवून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे जे मातीमध्ये आपण धान्य पेरलेलं आहे त्याला आपल्याला रोज थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून घट जो आहे तो छान असा उगवून येतो. धान्य घेताना ते व्यवस्थित निवडून घ्या. जे काही कुजलेलं धान्य आहे ते घेऊ नका. आदल्या दिवशी ते पाण्यामध्ये तुम्ही बुडवून ठेवा, म्हणजे जे पोकळ किंवा किडलेलं धान्य आहे ते वर येईल आणि जे भरीव चांगलं टपोरं धान्य आहे ते खाली बसेल आणि खाली बसलेलं धान्य आपल्याला पेरायचं आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण लक्षात घ्यायच्यात, म्हणजे आपला घट जो आहे तो छान हिरवागार येतो. आणि जो अखंड दिवा लावलेला आहे आपण त्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे. भीमसेनी कापूर तुम्ही आणून ठेवा आणि भीमसेनी कापराची एक छोटीशी वडी आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि लवंग देखील एक टाका. यामुळे काय होतं, आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो आणि लवंग जो आहे तर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. याचा जो सुगंध आहे यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. कापरामुळे दिव्याला पुरेशा प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे आपला जो दिवा आहे अखंड दिवा तो विझत नाही. आणि काही कारणांमुळे जर दिवा विझला तर कसलीही मनामध्ये शंका आणू नका. शेवटी बघा निसर्ग आहे, काही कारणांमुळे दिवा हा विस विझू शकतो, त्यामुळे कुठलीच शंका मनामध्ये घेऊ नका. आता बघा दोन हजार चोवीसमध्ये तीन ऑक्टोबरला गुरुवारी घटस्थापना आहे आणि यावर्षी घटस्थापनेचे दोन मुहूर्त आहेत, दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिला जो शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आणि त्याच दिवशी सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असे दोन शुभ मुहूर्त आहे. ज्यांना कुणाला सकाळी अगदी लवकर जमणार नाही त्यांनी या दुसऱ्या मुहूर्तामध्ये घट जे आहेत ते आपल्या घरामध्ये बसवून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य सांगते. पहिल्या दिवशी आपल्याला कुलदेवीला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला कुलदेवीला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तिसऱ्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू किंवा पदार्थ जे आहेत त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. चौथ्या दिवशी आपल्याला मालपुवा जो असतो त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. मालपुवा म्हणजे एक मिठाईचा प्रकार आहे, तुम्ही यूट्यूबवर सर्च करून त्याची रेसिपी बघू शकता. पाचव्या दिवशी आपल्याला देवीला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर सहाव्या दिवशी मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सातव्या दिवशी आपल्याला देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आठव्या दिवशी आपल्याला नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा नारळापासून बनलेले पदार्थ जे आहेत त्याचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकता. आणि नवव्या दिवशी हलवा पुरी किंवा मग तुम्ही खिरीचा नैवेद्य जो आहे तो देवीला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे मी नऊ दिवसांचे नऊ नैवेद्य देखील तुम्हाला सांगितलेले आहेत. ते तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचे आहेत, दाखवायचे आहेत. तुमच्याकडे घट असतील तरी तुम्हाला हे नैवेद्य दाखवायचे आहेत आणि घट नसतील तरी देखील तुम्ही हे नैवेद्य दाखवू शकता. आता नऊ दिवसांच्या नऊ माळा मी तुम्हाला सांगते. पहिली जी माळ आहे ती पानांची असते, विड्याच्या पानांची, आणि फुलांमध्ये शेवंती, सोनचाफा अशी पिवळी फुलं जी आहेत त्याची माळ असते. दुसरी माळ जी आहे ती अनंत, मोगरा, चमेली अशी पांढरी फुलांची असते. तिसरी जी माळ आहे ती निळी फुलं जी असतात, गोकर्ण, कृष्णकमळ, निळ्या कलरची त्यांची असते. आणि चौथी जी माळ आहे ती केशरी फुलांची असते, ज्यामध्ये अबोली, तेरडा, अशोक यांसारखी केशरी फुले येतात. पाचवी माळ जी आहे ती बेलाची असते. सहावी माळ जी आहे ती कर्दळीच्या फुलांची असते. सातवी माळ जी आहे ती झेंडू किंवा नारंगी फुलांची आपल्याला अर्पण करायची असते. आठवी माळ जी आहे ती आपल्याला लाल फुलांची म्हणजेच गुलाब, जास्वंद अशा प्रकारची लाल जी फुलं आहेत त्यांची करायची असते आणि नवव्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची असते. त्यामुळे बघा या नऊ दिवसांच्या नऊ माळा आहेत आणि त्याचबरोबर नऊ नैवेद्य देखील मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ही माहिती आणि घटस्थापनेची पूजाविधी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही उपयुक्त माहिती कळेल. घट कसा बसवायचा, त्याचबरोबर नऊ दिवसांचे नऊ नैवेद्य कुठले, नऊ माळा कुठल्या हे कळेल आणि नक्कीच आपला व्हिडिओ जो आहे तो यूजफुल ठरेल. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.